तर नमस्ते मित्रांनो, तर तुम्ही आता ही फॅमिली बघितली असतील तर तुम्हाला प्रश्न पडला असेल कोण आहेत हे, काय आहेत. तर कोण नाही, आपलीच फॅमिली मित्रांनो, घरचे घरचे असल्याने. विषय काय आहे की आपण ह्यांना दिले ओनरशिप तर पुण्यामध्ये, तर आपला मसाला पुढं विक्री ही करतात. फरक एवढाच आहे की आपण इथनं होलसेलने देतो, जो कुरिअर चार्ज असतो मधला तो ह्यांना भेटतो. डायरेक्ट ही माल जास्त 10-20 किलो उचलतात आणि पुढं आपला एरिया हँडल करतात. तर तो एरिया म्हणजे तुम्हाला सांगतो, पुण्यामध्ये एक थेरगाव, पिंपरी चिंचवड, तिकडं त्या एरियामध्ये पूर्ण कस्टमर ते बघतात. जर मला हां.
रहाटणी. रहाटणीमध्ये पण भेटतात.
रहाटणी.
रहाटणी, काळेवाडी.
काळेवाडी वगैरे तिकडं मला जर कॉल आला तिकडनं की बाबा दादा मसाला पाहिजे, कुठून आधी विचारतो मी, ते म्हणतात थेरगाव, वाकड वगैरे. कशाला मला करता, ह्यांच्याकडे मसाला भेटतो, ह्या ताईंचा मी डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर देतो. आणि हे आमचा बारक्या तुम्हाला सांगतो माऊली अशा याड करतो जबर, कसं म्हणतो बोलून दाखव बरं.
बोल ना.
हां.
तर कसं आहे मित्रांनो, आई साहेब मसाला पटकन लवकरात लवकर ऑर्डर करा. धन्यवाद.
हा, बरं, छान छान. म्हणजे नवीनच आहे तो, करतो याड मस्त. मी पण स्टेटसला वगैरे ठेवतो ते. तर मेहनत बघतो ह्या दोघांची की बाबा ताई हे दाजे वगैरे, तर एकदम मन लावून करतात. घरच्या घरी बिझनेस आहे की हे जरी जॉब करायचं असले ताईंना एकदम मेंटेनन्स खर्च आणि घरात बसून बसून मेंटेनन्स खरंच खराब होते. त्यापेक्षा चला चार कस्टमर कसं त्या बिझनेसमध्ये गुंतलं ना अजून चालना भेटते बुद्धीला आणि चार नवीन मैत्रिणी माणसं एक घराची ओळख होते. मार्केटिंगमध्ये कधीच माणूस वाया जात नाही, नेहमी पुढंच जातो. तर ह्यांची मेहनत बघून छान वाटलं मला. एक आठवड्यामध्ये त्यांनी एक 25 किलो मसाला मागवला, त्यातला निम्मा 15 एक किलो तुम्हाला सांगतो त्यांनी हे पण केला. फक्त स्टार्टला आहे ना नवीन नवीन थोडासा त्रास होतो, घरं वगैरे जुळतो, लोकांना क्वालिटी क्वांटिटी माहीत होऊस तर किंवा चव बघूस तर पुन्हा ती घरं त्यांचीच झाली कायमची. प्रत्येक घरातनं त्यांना त्यांचं इन्कम चालू झालं. अशी सुविधा आपण प्रत्येक आपल्या यूट्यूब फॅमिलीला करून देतो. आपल्या ओनरशिप आतापर्यंत 28 झाले, 28 गावं आलेली त्यामध्ये. तर मग तिकडं सोलापूरपासून इकडं ठाण्यापर्यंत, तर इकडं अहिल्यानगर, बीड फीड, इकडं सातारापर्यंत, मग आदले मधले लय गाव आहे ती, एवढे ओनरशिप आहे. तर प्रत्येकाचं मी पोस्टर बनवाय घेणार आहे. आपण लवकरच एक ग्रुप बनवून हे सर्वांना त्यात ॲड करून स्पेशल ज्यांनी जास्त मसाला विकला आहे त्यांच्यासाठी काहीतरी नवीन ठेवणार आहे. आणि आताच आपलं बिझनेसचं आता स्वरूप स्टार्ट आहे. आपलं पुढं भविष्यामध्ये भरपूर काय प्लॅनिंग आहे आमचं. तर ज्यांनी ज्यांनी ओनरशिप घेतली ना त्यांना आता नाही पण परत लय फायदा होणार आहे. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं असलं तर ताईंचा नंबर ताई सांगत्यान.
9168335464.
हां, तर ह्या नंबरवरती कॉल करा आणि मसाला मागवा. तोच आपला मसाला जे फ्रेश माल असतोय. तर आज होत्या महालक्ष्मी, तर आपलं असं महालक्ष्मीचं बघितलं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि आपले बाप्पा पण इकडं आहेत, बघितलं का गणपती बाप्पा. तर योगायोग की बाबा ह्यांना पण लक्ष्मी बघायला हे भेटल्या. आणि हे म्हणतात की आमच्याकडे नसतात महालक्ष्मी, नसतात.
नसतात आमच्याकडे.
होय.
गणपती असतो 5 दिवसाचा, कालच विसर्जन झालं.
होय होय. तुमच्या कसं डोक्यात आलं की बाबा सोमा दादाकडनं चला मसालाच घ्यावं करावंच?
मी तुमचे युट्यूबवर व्हिडिओ पाहते ना, 4 वर्ष झाले, म्हणजे लॉकडाऊन पासून आम्ही व्हिडिओ पाहतोय तो.
हा हा ना, करावं वाटलं.
हां. हो, करावं वाटलं.
मिस्टरांनी फुल परमिशन दिली, दादांचा पण सपोर्ट असतोय.
हां. मी पण स्कूलमध्ये जाऊन मग 12:30 नंतर ना मी फ्री असते, मग नंतर ना मग काहीतरी करायचं बाबा म्हणून असं.
हा ना. बघा एवढं वर्क करून सुद्धा अजून सुद्धा साईड बिझनेस म्हणून म्हणजे स्कूलचं हे करून सुद्धा अजून एक हे करताना, आणि एकदा आम्ही ऑडियन्स तुम्हाला मिळून दिला की तुम्ही त्याबरोबर प्लस बिझनेस काही करू शकता. लोणचं असेल, पापड असेल, सीजनेनुसार शेवाळे वगैरे करू शकता, कारण तुमचे ते फिक्स ग्राहक झालेले असतात आणि त्यांचा विश्वास बसलेला असतो, एक नातं निर्माण झालेलं असतं त्या माध्यमातून. आणि बिझनेस हा कधीच उपाशी मरून देत नाही. एक नोकर आणि मालक ह्यामध्ये भरपूर फरक आहे. एक वेळेस नोकरी जाईन पण बिझनेस कधी उपाशी मरून देणार. कला आणि बिझनेस हे अमर आहेत, बरोबर ना?
हो, बरोबर.
हां. तर चला, तर आले. मला कॉल केला होता दादा येणार आहे, पण काल ॲक्च्युली त्यांना जमले नाही, तर आज आल्या. आणि छान वाटलं, डायरेक्ट घरी आल्या. आपण चला रील वगैरे बनवू. आता वर त्यांना ऑफिसला पण नेतो, मसाला आपला कसा बनतो काय ते दाखवतो. त्यांनी पण शूट त्यांना तुम्हाला एक दोन रील काढून देतो.
हो.
दादांनी मी जेवण केलं, आता ताई तुम्ही जेवण करा. हां चला, उपास आहे का?
हो, उपवास आहे आता.
तर इकडं ह्यांचं चालू आहे आपलं महालक्ष्मी हे ते, आणि इकडं मम्मीचं ह्यांचं बघा काय चालू आहे इकडं.
हां.
लपाट लाटा टा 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 काय चालू या?
जेवायचं म्हणून बसली खाली.
हा
जेवण करायचं म्हणून बसली खाली.
लागली हो.
जेवण केलं नाही का तो?
नाही केलं.
चेहरा तर लय टवटवी दिसते या. तुम्ही केलं का सासूबाई?
ते आता खायला भेटतंय की.
जेवले?
काय व चकली.
ए तू केलं का?
काय जेवायचं आता, भूक लागली जेवायचं.
हा आणि आले आले ताईंनी तुला काय करू लागितलं त्यांनी?
त्यांना नको म्हणा, त्याला करंजाच्या लाट लाटत बसले.
होय का?
बसून काय करणार आहे ना तुम्ही येईपर्यंत माझा वेळ लागलाय त्यांनी.
लसूण त्यांच्या हातातलं घेतलं तरी आहे का ना, माझ्याच हातातलं घेतात.
मी गेलतो हॉस्पिटलला, तर तुम्हाला माहिती आहे भावाच्या पोरीचा हात क्रॅक झालाय, ऑपरेशन करायला लावलंय, तिकडेच होतो, अजून जायचंय आम्हाला. तर ताई आता तुम्ही जेवण करून घ्या मस्त बघा. हा पण तुम्ही घरी भाजी बनवली होती का आपल्या मसाला?
हो हो, छान झाले मसाले,
हो का, मी आमटी केली त्याची.
हा
म्हणजे क्वालिटी एकदम छान आहे मसाल्याची, मला पण आवडली.
मी आमटी केली हो का ह्याची.
म्हणून तर तुम्ही स्टार्ट केला हो का?
हा.
आपल्या मस्त.
प्रियंकाने बघा हो का बनवली आमटी अशी अशी तरी आली या.
मगाशी नऊ का तुम्ही घेतली खायला.
मी गणपती बसायच्या दिवशी आमटी केलेली, तुम्हाला फोटो पाठवला, खरंच छान झालेली आमटी.
विशेष पण. अहो समजायचा रिव आल्या तर एकदम मस्त.
आमच्या घरात एक चपातीच्या जागी 2 चपात्या जायला लागल्यात आता.
काय
होय ना? हा बास झालं, आपलं पैसे फिटलंय, विशेष खोल आहे गाड्या. बघितलं का? ताई म्हणतात एक चपाती खातात तिथं दोन जायला लागला. जाऊ दे मग, काय नाही अडचण. आणि इकडं कोमल वहिनी बघितले का?
काय करंजा चालू ह्या?
कोमल वहिनीच काय हा
करंजा चालू तेव्हा
करंजा रात्री लाडू केलं हे आमचं छोट.
लाडू नाही लाडू.
राहिलं.
लाडू
दही घेऊन या, साखर घेऊन या.
घे की करून आज हा?
साखर आणा.
जावा.
साखर का?
लाडू बांधायचे आणा.
तिथं जायचं किराणा दुकानाला, मला स्कॅनर टाकायचा.
जायला टाइमच नाही एक लाडू उडायला.
त्या कसं व्हायचं?
फोन लावला होता की तुम्हाला मी. स्कॅनर टाकला होता.
होय काय? हा,
हो ताई, जेवा की आधी.
लक्ष्मी पुढं
जेवा.
ठेवा की काय तवा.
साखर घेऊन या.
यांना करायला जुळत नाही म्हणून मी म्हणलं होतं विकत आणतो, तरी पण नको म्हणलं.
हा.
सामान.
हा, सामान विकत आणतो म्हणलं होतं, आयतच समज.
बॅग राहू देऊ का हो इथं?
मसाला करायचा आहे माहिती आहे का अजून?
येताना इकडनं जाऊ ना.
बरं चला, आता मी ह्यांना घेऊन जातो खालच्या घरी, मग ते वरच्या घरी. तर आपलं ते दाखवतो मसाला आपण कसं बनवतो काय.
ओ बसा, तुम्हाला जेवायचं का अजून बाबा?
तर बघा आपले ओनरशिप अजून मी पूर्णपणे 50 गाव करणार आहे आणि बास करणार आहे.
ताईंला दिलंय.
मग तिथून पुढं माल देणं आपल्याला होणार नाही.
भात नाही केला?
समजा एकट्याला करायला लागतंय, बघायला लागतंय, समजा ऑर्डर हे ते.
नाही केला, शिजाय टाकायचा आता. अहो ती एक एक घेतला, परत भाकरी केला तुम्ही आला तर भात राहिला माग.
बाकीचे घरचे तर आबत ते. काय केशव?
सोमा भाऊचं कष्ट लय आहे बरं का मसाल्या माग.
करायला लागतंय त्याशिवाय पर्याय.
आणि करतोय तुम्हाला सांगतो चांगले. आता मी पण तुम्हाला सांगतो मसाला आता घेणार आहे.
ताई ती डिश.
घेऊन जा तो काय काय.
एक दोन ठिकी येणार आहे भरून मी.
हा, घेऊन जा. आणि आपल्याला पुण्याहून एक 300 किलोची एक डील आहे, आठवड्याला 300 किलो लागणार आहे.
भाजी ओ ताई जेव.
तर गुरुवारी येणार आहे ते एक डीलसाठी.
मोबाईल दे ग.
तर चला आपण जातो वरच्या घरी, आता ह्यांना नेतो मी. चला जाऊ आपण वरच्या घरी.
मग चल, पप्पांकडे आहे वाटतं मग.
आणि मस्तपैकी ॲड बनवायचा तो काय तू स्पेशल मसाल्यावरच तो. हा, आई साहेब मसाला नाद करते का नाही?
मला सगळे म्हणतात तुझा मुलगा छान ऍड करायला लागला.
करतो, चांगला करतो. ते ॲड टाकतो का?
हा दे कुंकू धरा.
हा.
हा तिकडलं येत आहे.
येते मी परत तिकडे जाऊन.
थांब की.
बॅग इथेच आहे ना माझी.
हा.